संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर, दाते मोक्षपदाचे. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. संत हे परमेश्वर आहेत. परमेश्वराला जर का प्रसन्न करून घ्यायचं असेल तर अगोदर आपल्याला संतांना प्रसन्न करणे अत्यंत गरजेचं आहे. आणि असेच एक महान संत आहेत, ते म्हणजे गजानन महाराज. गजानन महाराज हे भक्तवत्सल आहेत. गजानन महाराज आपल्या भक्तांचा हात कधीही सोडत नाही. गजानन महाराज ही अनाथांची माऊली आहे आणि माऊली आपल्या लेकरांचा कधीही हात सोडत नाही. प्रत्येक दुःखामध्ये, संकटामध्ये गजानन महाराज हे भक्तांना साथ देतात. फक्त आपली हाक अर्थतेने त्यांच्यापर्यंत पोहोचायला हवी. तर तुमच्या जीवनामध्ये दुःख असतील, म्हणजे तुमचं घर होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलांचं लग्न जमत नाही, आर्थिक परिस्थिती तुमची चांगली नाही किंवा तुमचं स्वतःचं लग्न जमत नाही, मुलामुलींचं जे योग्य वधूवर आहेत, जीवनामध्ये तुमच्या कुठल्याही अडचणी असो, दुःख असो, तुम्ही गजानन महाराजांचं 21 गुरुवारचं व्रत हे करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गजानन महाराज यांचं 21 गुरुवारचं व्रत कसं करायचं आहे, व्रत कुणी करावं, व्रताचे नियम काय आहेत, व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर गजानन महाराजांचं 21 गुरुवारचं व्रत कुणीही करू शकतो, म्हणजे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत, स्त्री पुरुषांपासून सगळे लहान मोठे हे गुरुवारचं व्रत करू शकतात. त्याला वयाचं बंधन नाही. गुरुवारचं व्रत तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून सुरू करू शकता. अगदी येणाऱ्या गुरुवारपासून देखील तुम्ही गुरुवारचं व्रताची सुरुवातही करू शकता. या व्रतामध्ये दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे गजानन महाराजांची मूर्ती किंवा फोटो आणि दुसरा म्हणजे गजानन विजय ग्रंथ. ह्या दोन गोष्टी या व्रतासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहे. आणि ते जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही व्रत सुरू करायच्या अगोदर तुम्ही आणून घेऊ शकता गजानन विजय ग्रंथ, गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती. गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवू शकता किंवा श्री स्वामी समर्थ यांची देखील मूर्ती फोटो तुम्ही ठेवू शकता. शेवटी ते त्यांचेच अंश अवतार आहेत. आणि तुमच्याकडे जर का गजानन विजय हा ग्रंथ नसेल, तुमची जर इच्छा असेल की मूर्ती किंवा फोटो किंवा ग्रंथ आपण शेगावला गेल्याच्या नंतरच आणू, तर मग तुम्ही मोबाईलवरती देखील तुम्ही अध्यायाचं पठण करू शकता. परंतु शक्यतो ग्रंथ मिळाला तर खूप चांगलं, कारण की मोबाईलवरती वाचायला थोडं आपल्याला अवघड जाते. त्यामुळे तुम्ही ग्रंथ कुठे भेटला तर तुम्ही बघा, किंवा मग तुम्ही शेगावला तुमची इच्छा असेल, खूप जणांची इच्छा अशी असते की गजानन विजय ग्रंथ हा शेगावहून आणावा, गजानन महाराजांची मूर्ती किंवा फोटो देखील शेगावहून आणावा, तर मग तुम्ही तोपर्यंत ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. गुरुवारपासून तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. अगदी येणाऱ्या गुरुवारपासून देखील तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे, दारामध्ये रांगोळी काढायची आहे, नित्याची आपली रोजची देवपूजा करायची आहे. त्यानंतर चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती गजानन महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर गजानन महाराजांच्या मूर्तीला पाण्याने अभिषेक करायचा आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करताना दूध, दही, तूप, मध आणि साखर या 5 वस्तू घ्यायच्या आहे. दुधाने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. कच्चं दूध यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे, कच्चं दूध म्हणजे विदाऊट तापवलेलं, आणि पंचामृतामध्ये देखील आपल्याला कच्चं दूधच हे घ्यायचं असते. त्यानंतर परत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. कुठल्याही वस्तूने, पदार्थाने अभिषेक केल्याच्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर मूर्तीला गंध, धूप, दीप, अक्षदा अर्पण करायचे आहे, फुले अर्पण करायचे आहे. फोटो जर असेल तर फोटोला आपल्याला अभिषेक करता येणार नाही, परंतु फोटो पुसून घ्यायचा आहे स्वच्छ, त्याला धूप दीप लावायचा आहे, गंध अक्षदा अर्पण करायचे आहे, फुले अर्पण करायचे आहे. हार जर तुम्ही आणला असेल तर हार अर्पण करायचा आहे.
कलशाची स्थापना आपल्याला या पूजेमध्ये करायची आहे. रुपयाचं नाणं टाकायचं आहे, सुपारी टाकायची आहे, हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहे, फूल टाकायचं आहे आणि कलश मांडायचा आहे. जे आपण पानं घेतो विड्याची पानं ती घ्यायची आहे, नारळ ठेवायचं आहे, कलश मांडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गजानन विजय ग्रंथाचा जो पहिला अध्याय आहे त्याचं पठण करायचं आहे. 21 गुरुवारपर्यंत आपल्याला हे व्रत करायचं आहे. तर 21 गुरुवारी आपल्याला 21 अध्याय वाचायचे आहेत. पहिल्या गुरुवारी पूजा मांडायची आहे आणि पहिल्या अध्यायाचं पठण करायचं आहे. पहिला अध्याय गजानन विजय ग्रंथाचा. त्यानंतर आपल्याला गजानन स्तोत्र घ्यायचं आहे आणि 108 वेळेस म्हणजे एक माळ गणगण गणात बोते या मंत्राची घ्यायची आहे. पहिला अध्याय वाचून झाल्याच्या नंतर तुम्हाला गणगण गणात बोते हा मंत्र म्हणायचाच आहे, स्तोत्र हे वाचायचंच आहे. गणगण गणात बोते हा मंत्र महाराजांचा अतिशय प्रिय मंत्र आहे, त्यामुळे गणगण गणात बोते हा मंत्र 108 वेळेस म्हणजे एक माळ आवर्जून घ्यायची आहे. आणि एक माळ घ्यायला खूप असा काही वेळ लागत नाही. पहिला गुरुवार आपला झाला, खडीसाखर ठेवू शकता तुम्ही, खडीसाखर साखर ठेवू शकता, गुळ खोबऱ्याचा देखील नैवेद्य दाखवू शकता. त्या दिवसभर उपवास करायचा आहे. उपवासामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता किंवा कुठल्याही तुम्हाला ज्या आवडणाऱ्या वस्तू आहेत उपवासामध्ये तुम्ही त्या खाऊ शकता. आणि त्यानंतर संध्याकाळी जेव्हा उपवास सोडायचा आहे त्यावेळेस पिठलं भाकरीचा नैवेद्य बनवायचा आहे, महाराजांना दाखवायचा आहे नैवेद्य आणि त्यानंतर आपण तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. प्रकारे पहिला गुरुवार हा करायचा आहे. त्यानंतर असे सलग आपल्याला 21 गुरुवार हे करायचे आहेत. 21 गुरुवारपर्यंत आपले 21 अध्याय होऊन जातात. अध्याय झाल्याच्या नंतर गजानन स्तोत्र वाचायचं आहे. त्यानंतर 108 वेळेस म्हणजे एक माळ गणगण गणात बोते या मंत्राची घ्यायची आहे. तुम्हाला समजलं असेल की पहिला गुरुवार कसा करायचा आहे, तसंच आपल्याला शेवटच्या गुरुवारपर्यंत म्हणजे 21 गुरुवारपर्यंत आपले 21 अध्याय होऊन जातील. या प्रकारे पूजेची मांडणी करायची आहे. तोच नारळ ठेवायचा आहे जो आपण पहिल्या गुरुवारी ठेवला आहे तोच नारळ आपल्याला 21 गुरुवारपर्यंत ठेवायचा आहे. त्यानंतर पिठलं भाकरीचा नैवेद्य करायचा आहे. उपवास तुमच्याकडून जर का शक्य असेल तर तुम्ही उपवास करा किंवा तुम्ही उपवास केला नाही तरीसुद्धा चालेल, कारण की सगळ्यांनाच उपवास सहन होईल असं नाही. सेवा करायची इच्छा असते परंतु शरीर साथ देत नाही. आता कुणी समजा एजेड असतील त्यांना उपवास सहन होणार नाही, तरी तुम्ही उपवास केला नाही तरीसुद्धा चालेल. तुम्ही फक्त सेवा करा. सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि महाराजांना फक्त सेवा प्रिय आहे. तुम्ही उपवास करता काय, तुम्ही व्रत वैकल्य करता काय, याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु उपवास एक आपण श्रद्धाने करत असतो, आपल्या शरीरासाठी देखील चांगला असतो म्हणून आपण उपवास करत असतो. परंतु तुमची जर का शरीराची शारीरिक परिस्थिती नसेल की तुम्ही उपवास करावा, मग तुम्ही अशा कंडिशनमध्ये तुम्ही उपवास करू नका. फक्त तुम्ही पूजेची मांडणी करा, तुम्ही ग्रंथ वाचा, तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ आहे, त्यामुळे तुम्ही नामस्मरण करा. 21व्या गुरुवारी जेव्हा आपलं उद्यापन असेल त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला 5 मुलं मिळाली किंवा 11 मुलं मिळाली किंवा 21 मुलं मिळाली, एक जरी मुलगा मिळाला तर त्याला महाराज स्वरूप समजून त्याला घरी बोलवायचं आहे, जेवण द्यायचं आहे आणि त्याचं आदरातिथ्य करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. समजा एक जरी तुम्हाला मुलगा नाही मिळाला तर मग तुम्ही कुठलंही मंदिर असेल किंवा गजानन मंदिर असेल तर त्या दिवशी तुम्ही तिथे जाऊन अन्नदानही करू शकता. जेवू घालायचे मुलं म्हणजे काय करायचं असते, आपण ते उद्यापन करत असतो म्हणजे एक प्रकारचं आपण ते अन्नदानच करत असतो. तर त्या प्रकारे देखील तुम्ही मग मंदिरामध्ये जाऊन वगैरे किंवा गरजू व्यक्तींना, जे गरजू आहेत, खरंच ज्यांना गरज आहे अशा लोकांना तुम्ही यथाशक्ती तुम्ही तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल, यथाशक्ती म्हणजे काय, तुमच्याच्याने शक्य होईल तेवढं तुम्ही अन्नदान करा किंवा अजून कुठल्या गोष्टीचं तुम्ही दान करू शकता. तुम्ही गजानन विजय ग्रंथ एका व्यक्तीला तरी तुम्ही आवर्जून तुम्ही द्या, कारण की हा जो ग्रंथ आहे हा अतिशय श्रेष्ठ ग्रंथ आहे आणि आपल्यामुळे जर का कुणाच्या जीवनामध्ये चांगलं होणार असेल, भलं होणार असेल तर आवर्जून तुम्ही गजानन विजय ग्रंथाची एक प्रत तरी तुम्ही एका व्यक्तीला द्या. तुमच्याच्याने जर का शक्य असेल तर तुम्ही 21 प्रत देखील वाटू शकता किंवा 11 प्रत किंवा 5-7 प्रत अशा पद्धतीने देखील तुम्ही गजानन विजय ग्रंथाचे प्रत तुम्ही वाटू शकता. परंतु नाही शक्य झालं तर तुम्ही एक प्रत तरी तुम्ही म्हणजे ज्या कोणी व्यक्तीला तुम्ही घरी बोलवाल किंवा तुम्ही कुणाला मंदिरामध्ये ज्यांना गजानन महाराजांचे भक्त आहेत त्यांना तुम्ही आवर्जून देण्याचा प्रयत्न करावा. तर अशा प्रकारे आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर या व्रताचे खूप असे नियम नाही, परंतु गुरुवारचं व्रत करू त्या दिवशी मांसाहार करायचा नाही. शक्यतो म्हणजे तुमच्याच्याने शक्य असेल तर 21 गुरुवार तुम्ही मांसाहार करू नका, तुम्ही जर का स्वतः करत असाल तर, कारण की आपण सेवा करतो आहे, व्रत करतो आहे, तर आपण त्याचे नियम देखील पाळायला हवेत. मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करा 21 गुरुवारपर्यंत. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्हाला जर का मासिक धर्म आला, पिरियड आला तर मग त्या कंडिशनमध्ये तुम्हाला पूजेची मांडणी करता येणार नाही, तुम्हाला ग्रंथ वाचता येणार नाही. परंतु तुम्ही जर का उपवास करत असाल तर तुम्ही उपवास करा, परंतु तो गुरुवार जो आहे तो या याच्यामध्ये आपल्याला काउंट करता येणार नाही. आणि समजा सूतक आहे, विटाळ आहे, तर मग हा टाईम पिरियड खूप जास्त असतो, मग त्यावेळेस तुम्ही ते उपवास थोडे स्किप करून द्यायचे. संपल्याच्या नंतर तुम्ही परत तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही नव्याने ते गुरुवार करू शकता किंवा खूप जर का पुढे तुमचे समजा आता गुरुवार झाले, 17-18 गुरुवार झाले, 2-3च तुमचे गुरुवार राहिले, तर तेवढ्या वेळेस मग तुम्ही ते स्किप करून द्या. उपवास जर करत असाल तर उपवास करा, फक्त पूजा करता येणार नाही, ग्रंथ वाचता येणार नाही, बाकी तुम्ही उपवास करू शकता, फक्त तो गुरुवार या गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही. अशा प्रकारचे अतिशय साधे सोपे या व्रताचे नियम आहेत. परंतु हे जे व्रत आहे हे अतिशय श्रद्धेने मनोभावे करा. जेव्हा तुम्ही ग्रंथ वाचाल तेव्हा तुमचं सगळं चित्त ग्रंथामध्येच असायला हवं. ग्रंथ हा मोठ्याने स्पष्ट उच्चार करतच वाचावा. ग्रंथामध्ये संपूर्ण लक्ष आपलं असायला हवं. ग्रंथ वाचताना तुम्हाला खूप आनंद होईल, कारण जे महाराजांचे लीला चरित्र आहे ते एवढं सुंदर आहे आणि एवढं सुंदर दासगणू महाराजांनी ते लिहिलेलं आहे की तुम्हाला बोर होणार नाही. तुमची उत्कंठा अजून वाढेल की नेक्स्ट अध्यायामध्ये आता काय आहे, नेक्स्ट अध्यायामध्ये आता काय आहे. त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये रुची निर्माण होईल, त्यामध्ये तुम्हाला आवड निर्माण होईल.
त्यामुळे सांगते की तुम्ही जेव्हा ग्रंथ वाचाल तेव्हा संपूर्ण कॉन्सन्ट्रेशन तुमचं ग्रंथ वाचण्यावरच हवं, त्याच्यावरच हवं. जो अध्याय आपण वाचतोय त्याकडेच आपलं लक्ष हवं. असं लक्ष इकडे तिकडे विचलित व्हायला नको की मुलं काय करतायत किंवा बाकीचं काम काय चालू आहे, मला पुढे काय काम करायचं आहे, माझं किती काम राहिलं आहे, हे सगळं सोडून संपूर्ण लक्ष आपलं ग्रंथामध्ये केंद्रित करायचं, महाराजांच्या चरणावरती केंद्रित करायचं. तुमच्या इच्छा महाराज हे नक्की पूर्ण करतील. अतिशय श्रद्धेने मनोभावे जर तुम्ही हे व्रत केलं, 21 गुरुवार व्रत करायचं आहे. 21 गुरुवार नंतर तुम्हाला मी सगळं सांगितलं की तुम्हाला नैवेद्य कसा दाखवायचा आहे, तुम्हाला उद्यापन कसं करायचं आहे. काही अवघड नाही, परंतु ज्या काही तुमच्या अवघडातल्या अवघड इच्छा आहेत, तुमच्या जे काही स्वप्न आहेत ते पूर्ण व्हायला नक्कीच मदत होईल. तुमचे जे काही दुःख आहे, तुमचे यातना आहेत ते दूर व्हायला नक्कीच महाराज तुम्हाला मदत करतील. एक वेळ तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवून बघा. अतिशय श्रद्धेने नम्रपणे तुम्ही हे व्रत जर केलं तर तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा गजानन महाराज नक्की पूर्ण करतील. जे काही दुःख आहेत, यातना आहेत, महाराज ते नक्कीच दूर करतील. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तुमचे काही सजेशन असेल ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.